mumbai goa राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गांपैकी दुसऱ्या भुयारी मार्गाचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनी होण्याच्या चर्चांना आता ब्रेक लागला असून कातळी भोगावच्या पुलावरील गर्डरच्या कामाचे क्युरिंग अपूर्ण आहे. म्हणजेच पिलर्स आणि गर्डर्स एकसंध मिळून येण्यासाठी अजून काही दिवसांचा अवधी आवश्यक असल्याने या भुयारी मार्गातून वाहतूक सुरू होण्यासाठी प्रजासत्ताक दिनाचा मुहूर्त टळला आहे. mumbai goa राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 व सध्याचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील रायगड जिल्ह्यातील poladpur तालुक्यातील तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कशेडी घाटाला पर्यायी दोन भुयारी मार्गांचे काम बूमर या यंत्राद्वारे सुरू आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणातून मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्यावरील भुयारी मार्गाचा शुभारंभ दुहेरी रस्ता स्वरूपात करण्यात आला. पहिला भुयारी मार्ग सुरू झाल्यानंतरही आतील काम सवडीनुसार सुरू ठेवण्यात आले असून अलीकडेच पहिल्या भुयारी मार्गातील काम पूर्णत्वास गेले असल्याने या मार्गातून दुहेरी वाहतूक सुरू झाली. या भुयारी मार्गात वाहतुकीचा खोळंबा व वाहनांचा समोरासमोर आल्याने अपघात देखील झाले आहेत. मात्र साधारणपणे 45 मिनिटांचा कशेडी घाटातून वाहतुकीसाठी लागणारा वेळ आता अवघ्या 8 ते 10 मिनिटांवर आला असल्याने तसेच कशेडी घाटातील अपघाताचे प्रमाणही घटले असल्याने वाहन चालकांना भुयारी मार्गातील वाहतुकीस प्रथम पसंती दर्शवली जात आहे. पुलावर गर्डर बसवण्याचे काम पूर्ण झाल्यानंतर प्रजासत्ताक दिनी दुसऱ्या भुयारी मार्गातील वाहतुकीचा शुभारंभ करण्यात येणार होता. मात्र कामे अर्धवट असल्याने ते स्थगित करण्यात आले आहे. भुयारी मार्गाचे काम अपूर्ण, शुभारंभ रखडण्याचे कारण पुलावरील गर्डर असल्याचं स्पष्ट झालं आहे. कातळी भोगावच्या पुलावरील कामाचे क्युरिंग अपूर्ण असल्याने प्रजासत्ताक दिनी वाहतूक सुरू करता येणार नसल्याचे सांगून भुयारी मार्गाचा प्रजासत्ताक दिनी शुभारंभ रखडण्याच्या निष्कर्षाला दुजोरा दिला आहे.
mumbai goa राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17, आता mumbai goa राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66, कशेडी घाटाला पर्यायी हा भोगावचा कातळी भुयारी मार्ग चालू झालेला आहे. एक भुयारी मार्ग आपण पाहतो, ते रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ झाला होता. दुसऱ्या भुयारी मार्गाचा शुभारंभ 26 जानेवारी म्हणजे उद्याला होणार आहे अशा पद्धतीची चर्चा झाली. मात्र आतमध्ये व्हेंटिलेशनचं काम अपूर्ण आहे. या कडेला भुयाराच्या जे काही बॅरिकेडिंग्स करायचे असतात ते काम अपूर्ण आहे. आतले जे काही 4 युटर्स आहेत त्याचं काम अपूर्ण आहे. वरून पाणी गळत आहे. हे जे अनेक वर्षापासून म्हणजे जेव्हा भुयारी मार्गाला जेव्हा बूमर लावून जे काम खणण्यात आलं तेव्हापासून हे पाणी गळत आहे, ते आजही तसंच आहे. पुष्कळसं काम अपूर्ण आहे. जे आपल्याला त्याच्यामध्ये विद्युतीकरणाचा भाग आहे तो आता कुठेतरी 80% पूर्ण झालेला दिसून येतो आहे. एकूणच 26 जानेवारी 2025ला कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गाचा शुभारंभ होईल दुसऱ्या, असं जे काही सांगितलं जात होतं ती वस्तुस्थिती आता या क्षणी तरी दिसून येत नाही. उद्या 26 जानेवारी आहे आणि येत्या 10-15 दिवसात केवळ इथे जे विद्युतीकरणाचं काम आहे, विद्युत प्रकाश झोतांचं काम आहे तेवढं पूर्ण होईल. व्हेंटिलेशनसाठी आतमध्ये आपण पाहतो 6 ते 10 वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्स तिथे लावलेले आहेत, ठेवलेले आहेत. ते अजून त्या तिथे त्यांना लावायचे आहेत. ते जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा हा mumbai goa राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66चा हा दुसरा भुयारी मार्ग जो आहे हा त्यानंतर सुरू होईल अशी लक्षणं आहेत. उद्या 26 जानेवारीला हा भुयारी मार्ग वाहतुकीस खुला होण्याची शक्यता जराही दिसून येत नाही.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.